दोन्ही हाताने लिहितात शब्द आणि अंक, त्याचप्रमाणे जपानी भाषेमध्ये साधतात संवाद. पाहुयात एक विशेष वृत्तांत.
विद्यार्थ्यांचा विकास हा लहान वयातच होतो असं मानसशास्त्र सांगतं आणि त्या दृष्टीने अभ्यास करणं किंवा मग तशा सवयी लावणं हे पालकांनंतर बरोबर कर्तव्य येतं ते शिक्षकांचं. राज्यात सध्या त्रिसूत्री भाषेचा बराच वादंग सुरू आहे, पण सोलापुरातल्या रितेश विद्यालयामध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवर आधीपासूनच म्हणजे जवळपास एक वर्षभर या संदर्भातलं काम सुरू आहे आणि मुलांना साधारणपणे उलटी ABCD कशी म्हणायची, बालवाडीतल्या विद्यार्थ्याला 15पर्यंतचे पाढे कसे म्हणायला लावायचे आणि जापनीज भाषेतील बऱ्याच गोष्टींची माहिती देणं असं वेगळं आणि अर्थपूर्ण असं काम सुरू केलेलं आहे.
लहान वयात मुलांना उत्तम संस्कार देता आले तर ते कायमस्वरूपी त्यांच्या मनावर कोरले जातात असं पूर्वीपासून म्हटलं जातं. या सूत्राचा वापर करीत रितेश थोबडे विद्यालयात पहिलीच्या मुलांपासून अगदी सातवीच्या मुलांपर्यंत वेगवेगळ्या कलागुणात पारंगत करण्यासाठी शिक्षक प्रयत्न करत आहेत. मुळात शाळेच्या संस्थापिका अध्यक्षा विजया थोबडे आणि मुख्याध्यापिका नीता कांबळे यांची ही संकल्पना आहे की मुलांनी वेगवेगळ्या भाषा शिकायला हव्यात, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करायला हवं, म्हणून पहिलीच्या मुलांपासून या कार्यक्रमांना सुरुवात केली आहे. त्यात दोन हातांनी बोर्डावर भराभर लिहिणं, उलट्या स्वरूपात ABCD म्हणणं, पहिलीच्या मुलांना 15 पर्यंतचे पाढे पाठ करून घेणं, जपानी भाषेत या मुलांकडून संवाद साधायला शिकवणं अशा अनोख्या गोष्टींचं प्रशिक्षण शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी दिलं आहे.
आपल्यासोबत आहे रितेश विद्यालय या शाळेतली एक चिमुकली, ती आपल्याला जापनीज वार आणि आणखीन तिला काही जे शिकवण्यात आलेलं आहे ते आपल्याला सांगणार आहे. आधी तिचं नाव आपण ऐकूया. नाव सांग.
माझे नाव अंकिता सिद्धेश्वर ससाने. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. शाळेचे नाव रितेश विद्यालय, सोलापूर.
ओके, तुम्ही जापनीज शिकता बाळांनो? कोण शिकवतं?
टीचर.
बरं, टीचरांचं नाव काय?
भडकुंबे टीचर.
बरं बरं. आणि मग काय शिकवलंय तुम्हाला जपानी भाषेमध्ये?
वार.
मला म्हणून दाखवतेस?
मंडे गेसुयोबी, ट्यूजडे कायोबी, वेनसडे सुयोबी, थर्सडे मुखयोबी, फ्रायडे किनियोबी, सॅटरडे दोयोबी, संडे निचियोबी.
अच्छा, ओके. आणि आणखीन काय शिकवलंय?
अंक.
बरं, कितीपर्यंतचे अंक येतात म्हणून दाखवशील?
10. 1 इची, 2 नी, 3 सान, 4 यनशी, 5 गो, 6 रक्कू, 7 नानाशीची, 8 हाची, 9 क्यू, 10 जीव.
माझे नाव सार्थक नागेश. मी शिकत आहे पहिलीत.
जापनीज वार सांग.
आज मी जपानीचे वार सांगणार आहे.
Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, Sunday.
गेसियोबी, कायोबी, सुयोबी, मुकियोबी, किनियोबी, दोयोबी, निचोबी.
Very good.
शाळेचे नाव हितेश विद्यालय सोलापूर. मी पहिली शिकत आहे. 15 एके 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 15 5 75, 15 6 90, 15 7 5 15 28 15 9 25, 15 10 300, 14 एके 14, 14 2 28, 14 3 42, 14 चौक 56, 14 5 70, 64, 84, 14 7 98, 14 8 12, 14 14 9 26, 14 10 84.
Full name is Ritesh Vidyalaya Solapur. मी तुम्हाला आज घनमूळ, वर्गमूळ आणि उलटी ABCD म्हणून दाखवणार आहे. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100. 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729, 10चा घन 1000. Z Y X W V U T S R Q P O N M L K J I H G F E D C B A.
सध्या राज्यात हिंदीच्या विषयावरून प्रचंड वादंग निर्माण झाला होता, परंतु त्याआधीच या शाळेनं त्रिसूत्रीचे विचार पेरत लहान वयात मुलांना जास्तीत जास्त नवीन नवीन संकल्पना शिकवल्या तर त्यांच्या अंगात त्या कायमस्वरूपी रुजतात, हे आपल्या कार्यातून उदाहरणासह सिद्ध करून दाखवलं आहे, हे मात्र नक्की.
आणि हा जो मानस आहे तो या शिक्षकांच्या मनात कसा आला, विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी त्यांनी नेमकं काय केलं, हे आपण शाळेतल्या मुख्याध्यापिका नीता कांबळे मॅडम यांना विचारूया. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
नेमकं हे करण्यापाठीमागे काय कारण आहे की तुम्हाला हे सुचलं कसं, याचं आम्हाला उत्तर हवं.
मॅडम पहा की हे करण्याच्या मागं म्हणजे विद्यार्थ्यांना कमी वेळेमध्ये वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे आणि जो वाचतो ते त्याला आकलन करता आलं पाहिजे. नुसता अभ्यासक्रम पूर्ण करणे हा उद्देश नाही आहे, तर त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा मुलांनी अभ्यास केला पाहिजे आणि यामधून मुलं स्वयंप्रेरित झाले पाहिजे. मग याच्यासाठी म्हणून मुलांना आम्ही कृतीद्वारे शिक्षण, मुलांना नुसतं बसा आणि ऐका म्हटल्यानंतर इतकं प्रभावशाली होत नाही, परंतु तेच आपण त्यांच्या मनोरंजक कृतीने म्हणजे कृतीमधून शिकवलं तर त्याचा अधिक इफेक्ट होतो.
शिकवलं.
खेळातून शिकवलं का अधिक इफेक्ट होतो, की जेणेकरून मुलांचे मन बुद्धी एकाच कृतीमध्ये मग्न राहतात आणि त्यामुळे मुलं ते ॲक्सेप्ट करतात आणि ते दीर्घकाल लक्षात राहतं. यामुळे आज माझ्या शाळेतील विद्यार्थी 15 ऑगस्ट रोजी 10वीचं पुस्तक वाचण्यासाठी रेडी राहतात.
ओके. मला सगळ्यात आश्चर्य हे वाटलं की दोन हातांनी कसं काय ते लिहितात, त्याच्यासाठीची काय प्रॅक्टिस करून घेतली तुम्ही?
म्हणजे मुलांना आम्ही पहिल्यांदा कशा पद्धतीने लिहिलं जातं एक डेमो दाखवला आणि मुलांना एक वेगळं वाटायला लागलं की अरे हे दोन हातांनी पण लिहू शकतो का आपण, मग असं पण लिहिलं जातं का?
त्याच्यासाठी किती वेळ द्यावा लागला मुलांना?
होम सेंटरला जरा.
म्हणजे जास्त काही नाही, कारण मुलांना जिथं आवड आहे, म्हणजे म्हणते की आवड असली म्हणजे सवड मिळते, अगदी त्याप्रमाणेच मुलं अगदी सहजतेने कमी वेळेमध्ये, आठवडासुद्धा नाही, अगदी 3 ते 4 दिवसामध्ये मुलं लिहायला लागली.
किती वेळ द्यावा लागला मुलांना?
आम्ही ABCD शिकवलं, मुलं आई लिहायला लागली, उतारा लिहायला लागले आणि इंग्रजीचं पॅरेग्राफसुद्धा लिहायला लागले.
एक मुख्य तर म्हणजे वाचनामुळे मला खूपशी माहिती मिळते आणि त्या ह्याच्याने मला सारखं वाटायचं की आपल्या शाळेत हा उपक्रम राबवावा आणि प्रयत्न केला तर तो यशस्वी पण झाला. यात शिक्षकांचं सहकार्य बरंच आहे, पण मुलंसुद्धा इतकी झोपडपट्टीतली म्हणून काही अडाणी नाही आहेत मुलं, त्यांना घडवलं शिक्षकांनी आणि ती शहाणी व्हावीत, म्हणजे कुणी म्हणू नये की हा झोपडपट्टीतला मुलगा आहे, याला काय येतं आहे. हे एक मला सारखं वाटायचं की कुणी विचारलं की हा मुलगा कुठला आहे, कोणत्या शाळेतला आहे, तर आपल्या शाळेचं नाव त्याने सांगायला पाहिजे, उज्ज्वल करायला पाहिजे. म्हणून मी सतत धडपडत असते की कोणता तरी नवीन उपक्रम घ्यावा आपण, म्हणून त्या प्रयत्नात असल्यामुळे नेहमी आमचे चालू असतं शिक्षकांना सांगणं की बाबा अक्षर चांगलं पाहिजे, त्याचप्रमाणे सगळं ड्रॉइंगसुद्धा इतकं सुंदर काढतात, माझाच विश्वास बसत नाही की हा माझा फोटो आहे म्हणून, इतकं छान ड्रॉइंग काढतात. आणि हस्ताक्षर तर काय बघायलाच नको, मोत्यासारखी अक्षर आहेत माझ्या मुलांची.
शिक्षकाने जर संकल्प केला तर काय होऊ शकत नाही याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. बालवाडीतला विद्यार्थी 10वीचं पुस्तक वाचतो, पहिलीतला विद्यार्थी 12वीचं पुस्तक वाचतो, मुलं दोन हातांनी लिहितात, जॅपनीज बोलतात, वाक्य तयार करतात आणि उलटी ABCD ही म्हणतात. अतिशय छोट्या शाळेत हा केलेला वेगळा आणि उल्लेखनीय उपक्रम आहे जो शिक्षकांनी केलेला आहे. असे जर शिक्षक आपल्या महाराष्ट्राला आणि सोलापूरला मिळाले तर उद्याची पिढी नक्कीच उज्ज्वल असणार आहे, यात कोणतीच शंका नाही. कॅमेरामॅन आदित्य केंगार यांच्यासह मी अश्विनी तडवळकर, BR न्यूजसाठी.